उपवासाला नेहमी नेहमी तीच तीच sabudana khichdi किंवा साबुदाणा वडे खाऊन खूप कंटाळा आला असेल तर एक वेळेस हे मस्त भन्नाट असे मेदूवडे नक्की ट्राय करा. हे उपवासाचे मेदूवडे करायला खूप सोपे आहेत आणि अजिबातही तेलकट होत नाहीत आणि तुम्ही इथे बघू शकता वरतून मस्त कुरकुरीत आतमध्ये जाळीदार असे होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मेदूवडे करण्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतली आहे, म्हणजे वरी तांदूळ. भगर आपल्याला वाटीने किंवा कुठल्याही भांड्याने मोजूनच घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे साबुदाणा. आता मीडियम गॅसवरती साधारण तीन चार मिनिट ही भगर आपल्याला फक्त गरम करून घ्यायची आहे. तर बघा साधारण तीन चार मिनिटे भगर इथे गरम करून घेतलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि भगर थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं सरसरीत असं पीठ आपण बनवून घेणार आहोत. तर बघा मिक्सरवरती अशा पद्धतीने सरसरीत असं भगरचं पीठ इथे करून घेतलं. पीठ खूप जास्त बारीक नाही केलं तरी काही हरकत नाही. आता इथे बघा मी एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याची साल काढून घेतली आणि हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. मोठ्या बटाट्याच्या ऐवजी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले तरी काही हरकत नाही. तर बघा बटाटा इथे मी किसून घेतलेला आहे. आता हा जो बटाट्याचा किस आहे हा आपल्याला दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता हा किस मी दोन वेळा छान असा स्वच्छ धुवून घेणार आहे. आता बघा आपण ज्या वाटीने भगर घेतली होती त्याच वाटीने दोन वाटी पाणी, म्हणजे भगरच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाणी या कढईमध्ये घातलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून पाणी गरम करून घेऊया. तर बघा आता या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आता आपल्याला वड्याला लागेल तेवढं चवीनुसार मीठ या पाण्यामध्ये टाकायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलेला बटाट्याचा किससुद्धा या पाण्यामध्येच घालायचा आहे. हे जे उपवासाचे मेदूवडे आहेत ना करायला खूप सोपे आहेत आणि चवीला खरंच खूप भन्नाट लागतात. आता किस पाण्यामध्ये टाकून घेतला. आता तयार केलेलं जे भगरचं पीठ आहे ते सुद्धा पाण्यामध्ये टाकायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो केलेली आहे आणि त्या स्लो फ्लेमवर या पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. भगरच्या दुप्पट पाणी घेतलं की पाणी अगदी व्यवस्थित होते, कमीही पडत नाही आणि जास्तही होत नाही. बघा तर आता भगरचं जे पीठ होतं ते पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता मस्त असा गोळा याचा इथे तयार झाला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर एक चार ते पाच मिनिटे या पिठाला वाफ काढायची. तर बघा मीडियम गॅसवर साधारण चार ते पाच मिनिटे या पिठाला वाफ काढून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ शिजलेलं आहे, याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि हे पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं. पीठ थंड झालं तरी काही हरकत नाही, अगदी गरम असतानाच हे पीठ मळायचं असं काही नाही. तर बघा पीठ थंड झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातला आहे, दोन ते तीन हिरवी मिरची, यामध्ये मी लाल तिखट नाही घालणार आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक कापलेली दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा जिरे आणि भरपूर अशी कोथिंबीर. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर कढीपत्ता खात नसाल तर स्किप केला तरी चालेल. तर बघा आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आणि मस्त असं हे पीठ मळून घ्यायचं.
तर तुम्ही इथे बघू शकता भगरच्या पिठाचा मस्त असा गोळा इथे मी करून घेतला आहे. बघा मस्त छान मऊ असा गोळा इथे तयार आहे. तर आता या पिठावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हे तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि आता लगेचच याचे मेदूवडे आपल्याला करायचे आहेत. तर मेदूवड्याचं पीठ हाताला चिटकू नये त्यासाठी दोन्ही हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि आता एक लिंबा एवढा गोळा घेऊन हातामध्ये छान अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे. नंतर चपटा करून घ्यायचा आणि याला अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायचं. बघा आणि बघा किती मस्त असा आपला मेदूवडा इथे तयार आहे. अशाच पद्धतीने सगळे मेदूवडे आपण करून घेणार आहोत. मेदूवड्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा ठेवू शकता. इथे मी साधारण एक लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. त्याला थोडंसं चपटं करायचं आणि त्यानंतर मधामध्ये त्याला अशा पद्धतीने छिद्र करून घ्यायचं. अशाच पद्धतीने सगळे मेदूवडे इथे मी करून घेणार आहे. तर बघा सगळ्या पिठाचे मेदूवडे इथे मी करून घेतलेले आहेत. तर बघा सर्व पिठाचे मेदूवडे इथे मी करून घेतले आणि एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास पंधरा ते सोळा एवढे मेदूवडे तयार आहेत. तर आता हे वडे तळून घ्यायचे. वडे तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि एक वेळेस कढईमध्ये बसतील तेवढे वडे टाकायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरच हे वडे आपल्याला तळायचे आहेत. हाय फ्लेमवर जर वडे तळले ना तर ते लवकर वरतून लाल होतात आणि आतमध्ये छान कुरकुरीत होणार नाहीत. खूप स्लो फ्लेमवर जर वडे तळले तर ते तेलकट होऊ शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि अशा पद्धतीने अलट पलट करून मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत हे वडे आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपले वडे मस्त गोल्डन ब्राऊन असे झालेले आहेत आणि छान कुरकुरीत झाले आहेत. तर आता हे वडे आपण काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मस्त कुरकुरीत असे आपले वडे झाले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे वडे तळून घ्यायचे. तेल छान कडकडीत गरम करायचं, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने अलट पलट करून अशा पद्धतीने मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे वडे अजिबातही तेलकट होत नाहीत, जास्त तेल शोषत नाहीत आणि मस्त कुरकुरीत असे होतात. हे जे वडे आहेत ना ते बनवायला खूप सोपे आहेत आणि चवीला एवढे भन्नाट लागतात की तुम्ही उपवासाच्या सगळ्या रेसिपी विसरून जाल आणि प्रत्येक वेळेस उपवासाला हेच मेदूवडे कराल. बघा मस्त कुरकुरीत होतात, अजिबातही तेलकट होत नाहीत. हे मेदूवडे तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत, दह्यासोबत सर्व करू शकता. याआधी मी आपल्या चॅनलवर उपवासाचे आप्पे, उपवासाचं थालीपीठ, उपवासाची खमंग चटणी या सर्व रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्या नक्की बघा. कुठल्याही चटणीसोबत, दह्यासोबत हे मेदूवडे खायला खूप छान लागतात. तर तुम्हाला आजची मेदूवड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. बघा वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये छान जाळीदार असे हे वडे होतात. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.